हिवाळ्यात प्रत्येकाने एकदा तरी आवर्जून करावी अशी मस्त खमंग खुसखुशीत तीळपोळी आपण करणार आहोत. यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यात मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे बेसन घालून घेते. असं कणकेमध्ये थोडं बेसन घातलं की पोळीची चव अधिक छान येते. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊ. या पिठात आपल्याला 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे. इथे मी पोहे खायचा चमचा घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही 2 टेबलस्पून तेल घेऊ शकता. असं कडकडीत गरम करून तेल यामध्ये घातलं की पोळी मस्त खुसखुशीत होते. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं आहे की नाही हे बघण्यासाठी मी यात थोडंसं पीठ घालून बघते. तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. पिठामध्ये हे तेल घालून घेऊया. तेल जास्त गरम असल्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने हे मिक्स करून घेते. थोडं गार झाल्यावर हातानेच आपण हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलाचा प्रत्येक कण पिठाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. हाताने अगदी छान चोळून चोळून तेल पिठाला लावून घेऊया. तेल संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित लावून झाल्यावर आता थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. आपण नेहमी पोळ्या किंवा चपात्या करताना जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडी घट्टसर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. ही कणिक आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी छान मुरू द्यायची आहे. वरून कणिक खूप कोरडी होऊ नये म्हणून अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल वरच्या बाजूने आपण लावून घेऊया. आणि आता यावर झाकण ठेवून ही कणिक मी 15 ते 20 मिनिटांसाठी अशी झाकून ठेवते. आता तीळ पोळीसाठीचं सारण करायला घेऊया. इथे मी 1 वाटी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही पॉलिशचे तीळही घेऊ शकता, पण बिना पॉलिश केलेल्या तिळांची चव जास्त छान येते. तर हे तीळ आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जसे जसे तीळ भाजत येतील तसा तिळांचा रंग बदलतो आणि तीळ तडतडायला लागतात. 5-1 मिनिट भाजल्यावर तिळांचा रंग बदललेला आहे आणि तीळ तडतडायला लागलेले आहेत. ते इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ गार होण्यासाठी दुसऱ्या ताटात काढून घेतलेत आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तिळाच्या पोळीमध्ये तिळाबरोबर असे थोडे शेंगदाणे टाकले की पोळीची चव अधिकच छान येते. तर इथे आपले शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि त्याच कढईत आता आपण पाव वाटी सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हे सुकं खोबरं थोडंसं गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे. खोबरंही एका दुसऱ्या ताटात मी काढून घेते. आता याच कढईत मी 3 चमचे तेल घेते आणि या तेलामध्ये आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी पाववाटी बेसन घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून हे बेसन आपल्याला आपण लाडूसाठी भाजतो तसं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी बेसन भाजण्यासाठी तेल वापरलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता, पण तेल वापरल्याने हे सारण छान मऊसूत राहतं.
आता हे भाजताना मला थोडं तेल कमी वाटतंय म्हणून पुन्हा एक चमचाभर तेल मी यामध्ये घालून घेते. आणि हे आपण भाजून घेऊयात. बेसन अगदी थोडं आहे त्यामुळे अगदी पटकन भाजलं जातं. तर इथे आपलं बेसनही छान अगदी खमंग भाजून झालेलं आहे. हे भाजलेलं बेसन मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते, कारण कढईत ठेवलं तर ते अजून लाल होत जाईल. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आपण ज्या भाजलेल्या गोष्टी आहेत त्या बऱ्यापैकी गार झाल्या आहेत, ते आता मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत त्यांचं साल काढून घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं. आता या तिन्ही गोष्टी आपल्याला अगदी छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याची अगदी छान बारीक पावडर करून घेतलेली आहे, ती एका दुसऱ्या भांड्यात मी काढून घेते. आणि याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण गूळ बारीक करून घेणार आहोत. इथे मी 1.5 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आपण 1 वाटी तीळ आणि अर्धा वाटी शेंगदाणे आणि थोडं खोबरं घेतलं आहे म्हणून मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे बारीक करताना गूळ मिक्सरच्या भांड्याला अगदी चिकटू नये म्हणून यामध्ये आपण तीळ शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात आणि छान बारीक वाटून घेऊयात. आता मिक्सरमधून हे असं मी फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये उरलेलं तीळ शेंगदाण्याचं कूटही मी घालून घेते, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स होतील. यामध्ये मी आता 1 चमचाभर वेलची जायफळ पूड घालून घेते आणि 1 चमचाभर सुंठ पावडर घालून घेते. तर हे जे बेसन आपण भाजून घेतले तेही यात घालून घेऊया. आधी मी सगळ्या वस्तू भाजताना माझी खसखस भाजायची राहून गेली म्हणून मी आता 2 चमचे खसखस भाजून घेतलेली आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा तीळ वगैरे भाजले तेव्हाच खसखस भाजून घ्या आणि तेव्हाच त्याची पावडर करून घ्या. मिक्सरमधून हे सगळं आपण फिरवून घेऊया, म्हणजे सगळ्या गोष्टी छान मिक्स होतील. तर इथे आपलं तिळाच्या पोळीचं सारण तयार झालेलं आहे. सारण अगदी छान मऊसूद झालेलं आहे. 15 ते 20 मिनिट कणिक ठेवल्यामुळे कणिकही अगदी छान मुरलेली आहे. पुन्हा थोडी कणिक मळून घेऊया आणि लिंबाच्या आकारापेक्षा थोडा मोठा गोळा मी काढून घेते आणि याच्यात आपण पोळी लाटायला घेऊया. आता हा कणकेचा गोळा तांदळाच्या पिठामध्ये थोडा घोळवून घेऊया. तांदळाच्या पिठामध्ये थोडासा असा घोळवून घेतला की लाटताना पोळी पोळपाटाला चिकटत नाही. आणि आपण मोदकासाठी किंवा पराठा करताना जशी पारी करतो तशी याची खोलगट अशी पारी करून घेऊया. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण भरून घेऊया. जितका आपला कणकेचा गोळा आहे तितकंच सारण यामध्ये भरून घ्यायचं. आता सगळ्या बाजूने हे अगदी व्यवस्थित बंद करून घेऊया.
वरचा जो थोडासा एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी काढून घेते. सगळ्या बाजूनी व्यवस्थित बंद करून थोडंसं असं हाताने दाबून घेऊया आणि लाटण्यापूर्वीच बोटांनी असं थोडंसं पसरवून घेऊया, म्हणजे सारण काठापर्यंत अगदी व्यवस्थित पसरतं. आणि पुन्हा थोडंसं तांदळाचं पीठ लावून हलक्या हाताने ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी सहज लाटली जाते आणि सारणही शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित पसरतं. हे जे तिळपोळीचं सारण आहे ते बरेच दिवस टिकतं, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये असं जास्त प्रमाणात सारण करून ठेवलं तर अगदी सकाळी पोळीच्या कणकेसाठी आपण जेव्हा कणिक भिजवतो त्या कणकेपासूनही आपण पोळ्या करू शकतो. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. तवाही अगदी व्यवस्थित गरम झाला आहे. तव्यावर पोळी घातल्यावर खालच्या बाजूने थोडी कोवळी भाजली गेली की पोळी आपण उलटवून घेऊयात. पोळीची कणिक नेहमीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्ट भिजवली की पोळी अजिबात फुटत नाही. आता वरच्या बाजूने एक चमचाभर तूप घालून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी पोळी छान खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. गॅसची फ्लेम खूप हाय ठेवली तर पोळी करपते, कारण यात गूळ घातलेला आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून दोन्ही बाजूनी तूप घालून छान खरपूस पोळी भाजून घ्यायची. तर पोळी छान दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. तर इथे आपली तीळपोळी तयार झालेली आहे. तर चवीला अतिशय सुरेख लागणारी मस्त खमंग खुसखुशीत अशी तीळपोळी एकदा तरी नक्की करून बघा. एकदा जास्त प्रमाणात सारण करून ठेवलं तर या पोळ्या व्हायला अजिबात वेळ लागत नाही. रेसिपी कशी वाटली आहे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठली नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.